काय करतेस आराध्या गॅसवर?
भाजी बनवते.
कशाची भाजी बनवते?
झालाची.
काय काय तुझ्याकडे दाखव बरं मला.
एक बंदूक.
हे काय केलंय बाळा तू? सगळं मातीमध्ये ठेवलंय तुझं, ते मातीतलं आहे का?
हा.
अजून खूप आहेत ना तुझ्याकडे खेळणी?
हा एक गाडी तिथं त्या दुकानात गावलेली.
हो का? हे सगळं तू भरून ठेवते ना खेळून झाल्यानंतर? आता गॅसवरती काय मांडलंय दाखव बरं मला.
ही चमचा.
भाजी हलवायला. बघा आराध्या किती छान खेळते बाबा, खूप हुशार आहे ना आराध्या?
बचाव. पोळा नाही खेळायची भांडी.
नाही खेळत आराध्या, खेळते ना?
त्यांनाच नाही भांडी. मला.
कशी वाकडं दाखवते. आराध्या हुशार आहे, है ना आराध्या? आराध्या छान खेळते है ना?
आमच्या झाडाचा बागात आम्ही नारळ.
हो, नारळ बघ किती छान नारळ आहेत आपल्या झाडांना.
आमच्या
आराध्या पाणी पिते नारळाचं छान, है ना? हुशार आराध्या. भांडी कुंडी खेळते ना? मी पण खेळायची तुझ्यासारखं लहानपणी भांडी कुंडी.
छोटी होती.
हो, छोटी होती तेव्हा खेळायची मी तुझ्यासारखीच.
छोटी होती तेव्हा. मी मम्मी होती तेव्हा.
हो.
तू आला तर होती, मी मम्मी होती.
हा का?
लहानपणी.
<laughs> तू कुठे चालली?
मी तुला भाजी करायला.
अरे तिथं भाजी करतात का?
हा वरती काट्या.
मग तो किचन वाटा बघा, आराध्याचा किचन वाटा.
शिऱ्या.
हो नखरा कशी करतेस? तुला 1 2 येतं का बाबू?
1 2 3 4 start.
आणि अ अ आ आ
तसं म्हणली ना आणायचा थोडासा.
आ आ
आईचा.
आईचा. गुड. ई ई
इमलाचा.
उ उ
उन्हा झालाचा.
ग ग
कामलाचा.
क क
कामलाचा.
घ घ
घराचा.
ज्ञ ज्ञ य य.
नारळाचा. नारळाचा.
Very good. आमच्या आराध्याला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हुशार आराध्या. बाय.
सगळे हुशार नाही.
बाय.
सगळे हुशार नाही.
हो, सगळे हुशार आहेत. आराध्या खूप हुशार आहे, अशी माती घेते अंगावरती. आता बाय कर सगळ्यांना.